कासवपुरीत त्या दिवशी सर्वत्र आनंदी आनंद दिसत होता. लहान मोठी सारी कासवे अगदी बेहोश झाली होती. त्या साऱ्यांच्या आनंदाचे कारण पण तसेच होते. साऱ्या कासव जातीची छाती अभिमानाने फुगावी अशी एक गोष्ट एका कासवाने केली होती. पळण्याच्या शर्यतीत एका सशाचा त्याने पूर्ण पराभव केला होता. विजेच्या चपळाईने पळणाऱ्या सशाला त्याने जिंकले होते. त्याच्या अभिनंदनासाठी सर्व जण एकत्र जमले होते. यशस्वी कासवाच्या गळ्यात कितीतरी हार पडले. त्याच्यावर अभिनंदनपर भाषणांचा जणू काही पाऊस पडला. वा वा, शाबास, आमचे नाव राखले, आपल्या जातीचा व कुळाचा उद्धार केला, असे उद्गार सर्वत्र ऐकू येऊ लागले. त्या विजयी कासवाला तर स्वर्ग दोन बोटे उरल्याप्रमाणे झाले. कासवाची मिरवणूक निघाली. आनंदाच्या आरोळ्यांनी व विजयघोषांनी सारे आकाश दुमदुमून गेले. त्या आवाजाचे प्रतिध्वनी जवळच असलेल्या जंगलातील सशांच्या गावापर्यंत पोचले. सशांचा धिक्कार असो, कासवांचा जयजयकार असो, ह्या घोषणा सशांच्या कानावर आता स्पष्टपणे येऊ लागल्या. त्याचा अर्थच त्यांना समजेना. आमचा कोण धिक्कार करतो आहे, हा प्रश्न जो तो विचारू लागला. सशांच्या राजेसाहेबांच्या कानावर ही बातमी गेली. त्यांनी झाडून साऱ्यांना एके ठिकाणी पाचारण केले. त्या विजयी कासवाला तर स्वर्ग दोन बोटे उरल्याप्रमाणे झाले. कासवांची मिरवणूक निघाली. आनंदाच्या आरोळ्यांनी व जयघोषांनी सारे आकाश दुमदुमून गेले. त्या आवाजाचे प्रतिध्वनी जवळच असलेल्या जंगलातील सशांच्या गावापर्यंत पोचले. सशांचा धिक्कार असो, कासवांचा जयजयकार असो, ह्या घोषणा सशांच्या कानावर आता स्पष्ट येऊ लागल्या. त्याचा अर्थच त्यांना समजेना. आमचा कोण धिक्कार करतो आहे, हा प्रश्न जो तो विचारू लागला. सशांच्या राजेसाहेबांच्या कानावर ही बातमी गेली. त्यांनी झाडून साऱ्यांना एके ठिकाणी पाचारण केले. स्वतःच्या धिक्काराची बातमी ऐकून त्या सर्व सशांमध्ये एकच खळबळ माजून राहिली. अशा वेळी एक ससा मात्र केविलवाणा चेहरा करून एका कोपऱ्यात उभा होता. त्याचा चेहरा अगदी उदास दिसत होता. त्याच्या डोळ्यातून टपटप अश्रू गळत होते. आपले अश्रू त्याने पुसले आणि गर्दीतून वाट काढीत तो थेट राजेसाहेबांच्या जवळ येऊन पोचला. त्याने राजेसाहेबांच्या पायावर लोळण घेतली व तो म्हणाला, महाराज, मला क्षमा करा. या साऱ्या प्रकाराचा मी कारणीभूत आहे. मी चांडाळीने हा अपमान सहन करण्याचा प्रसंग आपल्यावर आणला आहे. माझ्या आळशीपणामुळे त्या दिवशी एका कासवाने माझा पराभव केला. त्याच्याशी झालेल्या पळण्याच्या शर्यतीत मी हरलो. याच माझ्या डोळ्यांवर त्या दिवशी झोप लागल्यामुळे मी वाटेत झोपून राहिलो. ते हे दुष्ट डोळे तुम्ही आत्ताच्या आत्ता फोडून टाका. महाराज, मी आनंदाने ही शिक्षा भोगण्यास तयार आहे. सारा प्रकार राजेसाहेबांच्या लक्षात येण्यास उशीर लागला नाही. सर्व सशांनाही झाल्या गोष्टीचा उमज पडला. राजेसाहेबांनी त्या अपराधी सशाला धीर दिला. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. ते म्हणाले, बेटा, भिवू नकोस. त्या कासवांच्या मूर्खपणाचे प्रायश्चित्त त्यांना लवकरच मिळेल.
कासवपुरीतील कासवांच्या आनंदाचे कारण सशांना कळताच ते सर्व खो खो हसत सुटले. सशांची सभा संपली. सध्या काहीही न करता स्तब्ध बसून राहावे असे त्यांनी ठरवले. कासवांचा अभिमान ताडासारखा वाढत चालला. सशांशी गाठ पडताच ते त्यांची हेटाळणी करू लागले. परस्परांतील हे वैर सारखेच वाढतच चाले. एकमेकांना ते जणू पाण्यात पाहू लागले. अखेरीस या बाबतीत काय तो सोक्षमोक्ष करावा म्हणून सशांच्या राजेसाहेबांनी कासवांच्या राजेसाहेबांची मुलाखत घेतली. उगीच आपल्यातील वैर वाढवू नका, असे त्यांनी त्यांना विनविले. पण कासवांच्या राजाचा ताठा व अभिमान कमी होण्याचे चिन्ह दिसेना. पुन्हा एकदा होऊ द्या शर्यत आणि पहा काय घडते ते, कासवांचे राजे गर्वात म्हणाले. सशांचे राजे म्हणाले, ठीक आहे, पण पश्चात्ताप करण्याची पाळी येईल हो शेवटी तुमच्यावर. आमच्या कासवाला आली तशीच ना? खोचकपणे कासवांचे राजे उद्गारले. सशांचे राजे पुन्हा एकदा स्वतःशी हसले. सशांची व कासवांची पळण्याची शर्यत पुन्हा एकदा व्हावी असे ठरले. त्यानंतर पंधरा दिवस कोण गडबड व धांदल उडाली होती. कासवपुरीत धावण्याच्या शर्यतीत भाग घेण्याकरिता बारा कासवांची निवड केली होती. दम छाट होईपर्यंत पळण्याचा ते रोज सराव करत होते. सारी कासवे त्यांना उत्तेजन देण्यास मोठ्या हिरिरीने भाग घेत होती. पहा, आपलं नाव राखणं तुमच्या हाती आहे, असे ते त्यांना बजावून सांगत होती. सशांच्या गावात गडबड उडण्याचे काहीच कारण नव्हते. कासवांच्या मूर्खपणाला सारेजण हसत होते. त्यांनीही बारा जणांची निवड करून ठेवले होते. त्यांना पळण्याची सवय करण्याचे काहीच कारण नव्हते आणि त्यांना कोणी उत्तेजन देण्याचे देखील जरुरी नव्हते. तरीपण काही म्हातारे ससे त्यांना मधूनमधून बजावत, सांभाळ बरं का रे पोरांनो, नाहीतर बसाल टंगळमंगळ करीत शर्यतीच्या वेळेत. आधी आपल्या जागी पोचा आणि मग करा काय करायचे ते. झाले एकदाचा शर्यतीचा दिवस उगवला. कासवपुरी व सशांचा गाव यांच्यामध्ये असलेल्या पटांगणात कासवांची व सशांची ही गर्दी झाली होती. मुंगीला देखील शिरायला वाव मिळेना. बारा जणांची जोडीजोडीने शर्यत होणार होती. प्रत्येक कासवाला आपण जिंकू असा अभिमान वाटत होता. त्यांचा तो मूर्खपणा पाहून ससे डोळे मिचकावीत एकमेकांकडे पाहून मिश्कीलपणे हसत होते. धाड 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 शर्यत सुरू झाली. पळा पळा एकच ध्वनी सर्व आकाशात दुमदुमू लागला. अरे ते गेले गेले पळा, एकच हल्लाबोल उडाला. सारी कासवे डोळ्यात सारा जीव आणून शर्यतीकडे पाहू लागली. ओरडून ओरडून त्यांचे घसे कोरडे पडले. पळणाऱ्यांपेक्षा उत्तेजन देणाऱ्यांचीच खरी धांदल उडाली. पळणाऱ्यांची त्रेधा तिरपट तर विचारायला नको. सशांच्या समुदायात आनंद व हास्य यांचे फवारे उडू लागले. अरे पळा पळा, कासवांच्या पुढे पळा, असे ते ओरडू लागले. कासव शर्यतीत जिंकणार बुवा हं, असे म्हणून ते कासवांना हिणवू लागले. इतक्यात शर्यतीत भाग घेणारे सारे ससे ठराविक ठिकाणी पोचून परत आले देखील. त्यांना पाहताच साऱ्या कासवांचे डोळे पांढरे झाले. त्यांच्या राजेसाहेबांचा चेहरा तर काळाठिक्कर पडला. कासवे हरली.
कासवांचा जयजयकार असो, सशांचा धिक्कार असो. खवचटपणे सारे ससे आरोळ्या मारू लागले. जाऊ द्या, मेलेल्यांना काय मारता? एक शहाणा ससा मोठ्याने म्हणाला. आणि सर्व कासवे लाजेमुळे आपले पाय व मान पोटात घेऊन बसून राहिली. त्यांना पाहता ससे म्हणतात, कासवकाका, कासवकाका, पळण्याची शर्यत लावता काय? नको रे बाबा, शर्यत तुमची, आमचे पाय आपले पोटात पाय.